महाराष्ट्र उदयगिरी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजकुमार मस्के सर यांचा साठाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या बिघडलेल्या माजी विद्यार्थ्यांकडून आयोजित केलेला हा सत्कार सोहळा, त्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय कर्तव्यदक्ष नूतन आमदार, माजी क्रीडा मंत्री आणि पुन्हा होणारे मंत्री सन्माननीय संजय रावजी बनसोडे साहेब, प्रमुख अतिथी म्हणून खास मुद्दामून मुंबईहून कारनं प्रवास करत आपल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले आणि ज्यांनी राज्यामध्ये कदाचित पहिलाच मान चार विद्यापीठाचं कुलगुरुपद भूषवण्याचा मिळाला ते आमचे स्नेही आणि एम पी सीचे सदस्य सन्माननीय डॉक्टर देवानंदजी शिंदे सर, आपल्या विद्यापीठाचे माजी कुलगुरू मधुकररावजी गायकवाड सर, या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष आमचे स्नेही सन्मान्य मल्लिकार्जुनजी मानकरी साहेब, संस्थेचे सचिव आणि ज्यांची नुकतीच महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या कार्यकारिणीमध्ये निवड झालेली आहे ते भाजपचे ज्येष्ठ नेते सन्मान्य रामभाऊजी तिरुके साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कंसात शरद पवार गटाचे नेते सन्मान्य बसवराज पाटील नागराळकर साहेब, उपस्थित असलेले ज्यांचं अतिशय सुंदर असं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी झालं. खरं तर अनेक दिवसानंतर खंदारे सरांना ऐकण्याचा योग होता, म्हणून थोडंसं किमान तासिका तरी पूर्ण होईल अशी आम्ही अपेक्षा केलेली होती. परंतु आता विद्यार्थ्यांना सुद्धा तेवढा वेळ नसल्यामुळं वर्गात बसायला ही मानसिकता तुम्ही लक्षात घेऊन आणि समोरच्यांची मानसिकता लक्षात घेऊन आपण अतिशय सुंदर नेटकं शाब्दिक आम्हालाही लागेल असं, पण आम्ही दोघंही त्याच्यातले नसल्यामुळं आम्हाला त्याचं काही वाईट वाटलेलं नाही. असे सन्माननीय माजी प्राचार्य ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर साहेब खंदारे सर, ज्यांच्या प्रयत्नामुळं हा कार्यक्रम या ठिकाणी साकार झालेला आहे, ते मस्के सरांचे माजी विद्यार्थी प्राध्यापक डॉक्टर कान जाधव सर, प्राध्यापक doctor Ramchandra Pastapure sir, Tangabal sir, Sambhaji Patil sir, Rajesahebji Kadam sir, Maske सरांचे सर्व कुटुंबीय, त्यांच्यावरती प्रेम करणारे आपण सर्व शिक्षण क्षेत्रात सामाजिक क्षेत्रात काम करणारे आमचे सर्व वडीलधारी तरुण मित्र, बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि फोटो काढणारे फोटोवाले मित्र सुद्धा. तसं शिक्षक आमदार म्हणून मी प्रत्येक कार्यक्रमाला अर्धा तास अगोदर जातो, परंतु आज लातूर शहरामध्ये दोन मोठी संमेलनं, एक महाराष्ट्र राज्याचं ज्येष्ठ नागरिकांचं संमेलन, त्याचं उद्घाटन होतं, राज्याच्या मुख्याध्यापक संघाचं सुद्धा संमेलन अधिवेशन होतं, त्याचाही समारोप होता. आणि शिक्षक आमदार असल्यामुळे या दोन्ही कार्यक्रमाला उपस्थित राहणं गरजेचं होतं. आणि आता हे करून मला परत नागपूरला जायचं असल्यामुळं मी मस्के सरांना म्हटलं की मी नक्की येणार, शुभेच्छा देऊन जाणार, कारण त्यांच्या नावात राज आणि कुमार असल्यामुळं राजा मनाचा माणूस हा आपल्या सगळ्यांना मित्र म्हणून लाभलेला आहे, याचा मला मनापासून आनंद आहे. आणि दुसरं येणं गरजेचं होतं की ते माझ्या जिल्ह्यातले आहेत. मूळ गाव त्यांचं अपसिंगा, जुनं उस्मानाबाद, आताचं धाराशिव, त्या जिल्ह्याचे सुपुत्र असल्यामुळं आणि आता लातूर जिल्ह्यात असले तरी ते माझ्या मतदारसंघात असल्यामुळं या कार्यक्रमासाठी येणं खरं तर कालच मी उदगीरमध्ये होतो. मस्के सरांना वाटलं परत आज येणार का नाही, पुन्हा त्यांनी मला फोन केला, बाप्पा उद्या पण यायचं. म्हणलं काळजी करू नका, मी नक्की येणार आहे. कारण अशा दिलदार मनाच्या माणसाविषयी प्रेम करावं तेवढं कमी आहे. खरं म्हणजे आजच्या या आधुनिक काळामध्ये खंदारे सर, एकीकडे ए आय तंत्रज्ञान येत आहे, आई पोराला अभ्यास कर म्हणते आणि पोरग आईला अभ्यास का कर म्हणते म्हणून पोर आईचा खून पोरग करतय. आठ दिवसापूर्वीची घटना. अशा सगळ्या बदलत्या परिस्थितीमध्ये सुद्धा आमच्या बिघडलेल्या विद्यार्थ्यांनी जाणीव ठेवून आपल्या गुरुचा सत्कार करणं कदाचित महाराष्ट्रातलं हे पहिलं उदाहरण असेल. गुरुनी उगाच पास केलं, ढकल पास केलं, काही न करता, संशोधन न करता पीएचडी केली तर जरूर सत्कार होईल. परंतु ज्याला शिकण्यासाठी पैसे नव्हते, ज्याला परीक्षा फी भराय पैसे नव्हते, अशा विद्यार्थ्याला तू पुढं चल, मी तुझ्या सोबत आहे, तू मोठा हो, हा धीर देण्याचं काम इथं ज्यांनी संयोजन केले ह्या सगळ्या विद्यार्थ्यांना एक पालक म्हणून कोणी केलं असेल तर ते राजकुमार मस्के सरांनी केलेलं आहे. आणि मला वाटतं की आधुनिक काळातील ही गुरुदक्षिणा खऱ्या अर्थानं या आमच्या कांत जाधव आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आज या सत्कार रूपी मस्के सरांना या ठिकाणी दिली. खरा हा आदर्श येणाऱ्या नवीन पिढीनं आमच्या गुरुजनांनी, तरुण मित्रांनी घ्यावा, ही पण विनंती या निमित्ताने मी या ठिकाणी करतोय. आज आपण वडिलाला वडील मानायला तयार नाही, गुरुचं तर लांब राहिलं. एक काळ होता आम्ही पण जिल्हा परिषद शाळेत शिकलो. ग्रामीण भागामध्ये या गल्लीतून निघालो, समोर तिकडून गुरुजी आले, गोट्याचा डाव चालू असला, गुरुजी जाईपर्यंत मान खाली घालायची, उभा राहायचं, डाव बंद करायचा आणि गुरुजी गेल्यावर मग खेळायला सुरुवात करायची. ही परिस्थिती आपण पाहिली. भुईमुगाच्या शेंगा निघाल्या तर गुरुजीच्या घरी अगोदर टोपलं घेऊन गुरुजी हे घ्या, कारण गुरुजी तेव्हा गावात राहायचे, कारण टमटम नव्हतं, गाड्या नव्हत्या. पण आता परिस्थिती उलट झाली. गोट्या खेळताना पोरग गुरुजी आलं तर गोट्याचा डाव तर मोडतच नाही, पण बगरे आपलं मास्तरड चाललंय म्हणतात, गुरुजीलाच मान खाली घालून जावी लागते. ही परिस्थिती आधुनिक काळामध्ये निर्माण झालेली आहे. पण असं असलं तरी सुद्धा माझा शिक्षक कुठं कमी पडत नाही. हे नवनिर्मितीचं काम खंदारे सरांचा उल्लेख केला, समाज निर्मितीचं काम, समाजाचा शिल्पकार ही व्याख्या या देश पातळीवरती, या पृथ्वी तलावरती कुणाला मिळू शकली नाही. ती फक्त गुरुजीला मिळाली, ती शिक्षकाला मिळाली, ती राजकुमार मस्के सरांसारख्याला मिळाली. मी अनेक चळवळीमध्ये त्यांना नेहमी त्यांचे लेख असो, भाषण असो, चळवळीमधल्या विविध त्यांच्या प्रश्नाविषयी अधूनमधून त्यांचा माझा संवाद असतो. आणि म्हणून आतापर्यंत सरांच्या मार्गदर्शनाखाली नऊ विद्यार्थ्यांनी एम फिल केली. जवळपास छत्तीसहून अधिक शोध निबंध सरांनी त्या ठिकाणी सादर केलेले आहेत. मराठी विभाग प्रमुख म्हणून, विद्यापीठामध्ये डीन म्हणून अशा वेगवेगळ्या पदावरती काम करत असताना आज खरं म्हणजे या सगळ्या कार्याची दखल खरं म्हणजे आमच्या संस्थेने घेतली. मी मल्लिकार्जुन मानकरी साहेबांचे, बसवराज पाटलांचे, तिरुके साहेबांची मनापासून आभार व्यक्त करतो की अतिशय कर्तृत्ववान व्यक्तीला आपण प्राचार्य म्हणून संधी देण्याचं काम या संस्थेमध्ये आपण या ठिकाणी केलेलं आहे, याचा मला मनापासून आनंद आहे. खरं म्हणजे काही दिवसापूर्वीच आपल्या महाविद्यालयामध्ये येण्याचा योग आलेला होता, तेव्हाच मी सरांना म्हटलं तुम्ही खुर्चीवर कधी बसणार आहात, आम्हाला बघायचं या प्राचार्याच्या खुर्चीवरती तुम्हाला. आणि तो योग आला आणि ते आता प्राचार्य झालेले आहेत. आता कोणीतरी खंदारे सर म्हणाले की ती कुलगुरू होतील का नाही माहित नाही, ते तिकडं पुढं काही विचार पण डोक्यात आणू नका. त्या डोक्यात आणणारा माणूस हा नाहीच खंदारे सर. जो देंगा उसका भला, जो नहीं देंगा उसका भी भला, असं म्हणणारे आमचे राजकुमार मस्के आहेत. दिलदार मनाचा माणूस आहे, पण काळजी करू नका, आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं, आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छानं जर कुठं शब्द टाकण्याची पाळी आली तर तिथं संजय बनसोडे पुढं राहतील आणि त्यांच्या मागं मी राहील आणि आम्ही हे शब्द टाकण्याचं काम जरूरपणाने त्या ठिकाणी करू, ही ग्वाही सुद्धा या निमित्तानं देतो. आपल्याला उगाच वाटतं बनसोडे अजितदादाच्या जवळचे आहेत, विक्रम काळे अजितदादाच्या जवळचे आहेत, ते उपमुख्यमंत्री आहेत आणि आता राजकुमार मस्के कुलगुरू होणार. एक काळ होता, पण आता सगळी सिस्टीम बदलून टाकली खंदारे सर, आपल्याला माहित आहे. कुणाला स्कोपच ठेवला नाही. एक काळ होता की इथं विद्यापीठ झालं, पहिलं विद्यापीठ राज्य मराठवाड्यातलं दुसरं विद्यापीठ नांदेडला जेव्हा झालं तेव्हा वाघमारे सरांना कुलगुरू कोणी केलं तर ते शरदचंद्र पवार साहेबांनी केलं. की जाणीवपूर्वक अशी माणसं साहेब हेरायची आणि बाबा तुम्ही तिथं बसा. परंतु आता तो काळ गेला, आता सगळी सिस्टीम बदललेली असल्यामुळं तुमच्या समाधानासाठी तुम्हाला घेऊन जावं लागतं, त्यांना भेटवावं लागतं आणि तुम्हाला बघून आम्हाला त्यांना म्हणावं लागतं विक्रम काळे काळजी करू नका, यांचं काम आम्ही करून टाकू.
आणि मग आम्हाला सांगावं लागतं पहिल्या पाच मध्ये तुम्ही आलेला होता, परंतु तोंडीमध्ये तुम्ही कमी पडलेला आहात. तिथपर्यंत घेऊन जाण्याचं काम आम्ही बनसोडे कमी पडणारच नाही. गरज पडली तर देवानंद शिंदे सर इथं आहेत, पण ते तिथवर जावे ही अपेक्षा करणं चुकीचं नाही. माणसाला मोठं व्हावं प्रत्येकाला वाटतं. आमदार झालं की मंत्री व्हावं वाटतं, मंत्री झाल्यावर पुन्हा मंत्री व्हावं वाटतं. खरं तर मी सिनियर आहे, चार टर्म झाले. खरं तर मी नाराज व्हायला पाहिजे होतं, काल गडी निवडून आलाय, अजून उदगीर कुठं ही माहित नाही. ते झाले मंत्री, ते बी साधे बी नाही, कॅबिनेट मंत्री, ते बी एक खातं नाही, दहा खाते. पण त्या संधीचं सोनं तुमच्यासाठी करण्याचं काम संजय बनसोडे साहेबांनी केलं. उदगीरचं चित्र पालटून टाकलं. आपण येताना पाहतोय शिंदे सर, आपण बघितलं असेल सगळ्या शासकीय इमारती महाराष्ट्रात नाही असं बौद्ध विहार, कदाचित भारतात सुद्धा एवढं मोठं कदाचित नसेल बिहारच्या नंतर. मला वाटतं एखाद्याला संधी मिळाली तर त्या संधीचं सोनं लोकांसाठी, जनतेसाठी कल्याण केलं पाहिजे. ही भूमिका घेऊन आदरणीय संजय बनसोडे साहेबांनी सातत्याने काम त्या ठिकाणी केलं. म्हणून अशा व्यक्तीला पुन्हा मंत्री करणं ही पण गरजेचं आहे. तेव्हा अजून पुढे संधी आली अडीच वर्षांना तर अजितदादांना सांगेल, दादा मला नको, संजय बनसोडेंना मंत्री करा. अहो मी तुमच्या मनातला मंत्री आहे. एवढ्या गुरुजीचं प्रेम मला जे मंत्र्याला मिळत नाही, तुम्हाला तरी गाडी पोलिसाची घेऊन जावं लागतंय, मला गरज नाही, पोलीस घ्यायची सुद्धा मला गरज नाही. हे सगळे माझे रक्षण करते आहेत, तुमच्या मनात मी आहे. म्हणून आज अतिशय सुंदर योग या ठिकाणी आमच्या सगळ्या बिघडलेल्या विद्यार्थ्यांनी आणला. मस्के सरांचा सत्कार. षष्टी म्हणल्यानंतर आजच कळाले की साठ वर्ष वय झालंय. हे कशाला घातलं मध्ये षष्टी? वाढदिवस म्हणायचा नुसता. म्हणजे आम्हाला वाटले लवकर रिटायर होणार आता. हे कळालं, तुमच्याकडे बघितल्यावर वय वाटतच नाही ते.
पण हरकत नाही, तो योग असतो, एक निमित्त असतं आणि तो निमित्त साधून या सगळ्या आमच्या बांधव भगिनी, सहकारी, माझे विद्यार्थी मित्रांनी हा जो सोहळा आयोजित केलेला आहे, खरोखरच महाराष्ट्रातील जे माझे विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांना एक रोड मॅप की आपल्या गुरुबद्दल आदर कसा व्यक्त करावा, गुरुदक्षिणा कुण्या रूपाने द्यावी, याचं एक उत्तम उदाहरण आजच्या कार्यक्रमांना आपण घालून दिलात. आपल्या सर्वांचं मी मनापासून हार्दिक असं अभिनंदन करतो. राजकुमार मस्के सरांना मराठवाड्यातील तमाम शिक्षक बंधू भगिनी, कर्मचारी, महाराष्ट्र राज्य राष्ट्रवादी शिक्षक संघ काळे परिवारच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी आपल्याला उदंड आयुष्य देवो ही प्रार्थना या निमित्ताने या ठिकाणी करतो. आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि आपलं सभागृह सोडतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाप्पा.